समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीने गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक ए एन केंगार होते. या कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम यांनी केले. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणाले की, गौरवशाली परंपरा लाभलेली भाषा म्हणजे मराठी भाषा होय. मराठी भाषा वाढवण्याचे कार्य खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरांनी केले आहे. मराठीबद्दलचा अभिमान बाळगताना ते म्हणतात, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. अशा शब्दांमध्ये ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. आपली मराठी भाषा ही अगदी प्राचीन असून या भाषेला प्राचीन काळापासूनच चांगली परंपरा लाभली होती. मराठी भाषा ही केवळ महाराष्ट्रामध्ये बोलली जात नसून संपूर्ण भारतात मराठी भाषा बोलली जाते. ही समाजाचे माध्यम नसून आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे आणि म्हणून प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला मराठीचा अभिमान वाटला पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक ए एन केंगार म्हणाले की, मराठी ही जेवढी ज्ञानभाषा आहे तेवढीच व्यवहार भाषा आहे. भाषेच्या विकासामध्ये प्रगती झाल्याशिवाय किंवा गती आल्याशिवाय समाजामध्ये ती रुजत नाही, व्यवहारात ती रुजत नाही. यासाठी अनेक संत, महंत, कवी, लेखक यांनी आपल्या माध्यमातून आणि आपल्या लेखणीच्या सामर्थ्यातून मराठीला जगवण्याचा प्रयत्न केला. तीच मराठी भाषा आपण वाढवूया आणि आपल्या मराठीच्या अस्मिता अशीच पुढे नेऊया, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आर एच भंडारे यांनी केले, तर आभार डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतिहास आणि मराठी यांचा अन्योन्य साधारण संबंध जो आहे, त्यातनं देखील आपल्याला असं लक्षात येतं की ज्या महाराष्ट्राचा इतिहास अत्यंत दैदिप्यमान आहे, त्याच मराठी भाषेचा इतिहास देखील दैदिप्यमान असल्यामुळे अभिजात दर्जा उशिरा मिळालेला असला तरीसुद्धा मराठी भाषा ही अत्यंत उत्तम प्रकारची भाषा आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे ही अतिशय आनंदाची गोष्ट या चालू वर्षामध्ये घडलेली आहे. त्या मराठी भाषेला समृद्ध करण्याचं काम महाराष्ट्रात होऊन गेलेल्या अनेक संत मंडळींनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही मराठी दृढ करण्याचं काम, लो-, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा त्याचा विकास करण्याचं काम या संतांनी केलेलं आहे. आणि याच मराठी परंपरेमध्ये जे अनेक साहित्यिक होऊन गेलेले आहेत, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये जे काही लेखन केलेलं आहे त्या लेखनामुळे देखील ही मराठी समृद्ध होते आहे. अशा.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.